नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या सर्व शेतकऱ्यांना आनंदाची बातमी आहे शेतकरी मित्रांनो. आता खूप इतके दिवस आपण वाट पाहिली आणि अखेर आता धाराशिव असो, लातूर असो, सोलापूर असो, बुलढाणा असो, वाशिम असो, हिंगोली असो, जालना असो, परभणी असो, नांदेड असो, वर्धा असो, जे काही जिल्ह्याचं पीक विम्याचं वाटप अर्धवट राहिलेलं आहे अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पीक विम्याचे पैसे येण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. पुढील पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर आता पैसे मिळणार आहेत. कारण या अगोदर राज्यातील शेतकऱ्यांना नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व काही जिल्ह्यामध्ये अग्रिमचा पीक विमा वाटप करण्यात आलेला होता, परंतु भरपूर शेतकऱ्यांचे पंच्याहत्तर टक्केचे पीक विम्याचे पैसे राहिलेले आहेत. नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान असलेल्या ज्या ठिकाणी वाटप झालेलं आहे त्या ठिकाणी काढणी पश्चातचे पैसे राहिलेले आहेत. भरपूर जिल्ह्यामध्ये yield बेसचे पैसे राहिलेले आहेत. असे भरपूर शेतकरी पीक विम्याची वाट पाहत आहेत. काही जिल्ह्यामध्ये तर लोकलाईटचा क्लेमचाही अजून पीक विमा वाटप करण्यात आलेला नाही आहे. अशा भरपूर जिल्ह्यातील, राज्यातील सर्व जिल्ह्याचं अर्धवट अर्धवट जे पीक विम्याचं वाटप राहिलेलं होतं, अखेर त्या सर्व जिल्ह्यांना न्याय मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. कारण आपण या अगोदर स्पष्ट करून सांगितलेलं होतं की राज्यातील साठ ते सत्तर टक्के शेतकऱ्यांना पीक विम्याचा लाभ झाला असला तर तीस ते चाळीस टक्के शेतकरी अजून पीक विम्यापासून वंचित आहेत. आणि हाच प्रश्न विधानसभेमध्ये गदारोळामध्ये गेले दोन ते तीन दिवस गाजत होताना अखेर राज्य शासनाला माननीय माणिकराव कोकाटे यांनी, कृषीमंत्री यांनी हा प्रश्न मार्गी लावला आणि देशाच्या राज्याचे अर्थमंत्री यांनी जो एक हजार अठ्ठावन्न कोटी रुपयाचा निधी राज्य शासनाकडे उर्वरित राहिलेला होता तो सर्वच्या सर्व निधी अखेर राज्य शासनानं मंजूर केलेला असून तो निधी पुढील आठ ते दहा दिवसामध्ये विमा कंपनीला पोचता होईल व पुढील पंधरा दिवसामध्ये पीक विम्याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर येतील असं स्पष्ट संकेत राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी दिलेला आहे. कारण राज्यातील शेतकऱ्यांना जो निधी आजपर्यंत मंजूर करण्यात आलेला होता त्या निधीतले जो निधी राज्य शासनाकडे राहिलेला होता तो संपूर्ण निधी आता विमा कंपनीला देण्याचे त्यांनी मान्य केलेला आहे. कारण यामध्ये तेवीस खरीप तेवीस चोवीसचे पैसे आहेत, परत रब्बी तेवीस चोवीसचे, रब्बी चोवीस पंचवीसचे आणि खरीप तेवीस चोवीस आणि चोवीस पंचवीस असं मिळून स जे उर्वरित आजपर्यंत जितके पैसे राहिलेले आहेत, बावीस तेवीस असो, एकवीस बावीस असो, जे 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 थोडा थोडा रकमा राहिलेल्या होत्या अशा सर्व मिळून एक हजार अठ्ठावन्न कोटी रुपयाचा निधी राज्य शासनानं मंजूर केलेला आहे. आणि जे राज्यातले शेतकरी इतके दिवस जी पीक विम्याची वाट पाहत होते, कुणाचा अग्रिम अडकलेला आहे, कुणाचा अग्रिम मिळाले पंच्याहत्तर टक्के अडकला आहे, काही शेतकऱ्यांना लोकलाईटचा क क्लेमचा विमा अडकलेला आहे, भरपूर शेतकऱ्यांचे काढणी पश्चात नुकसान भरपाईचे पैसे यायचे आहेत, परत यील्ड बे परत यील्ड बेसचे पैसे यायचे आहेत. ज्या शेतकऱ्यांना लोकलाईटचा क्लेम केलेला होता त्यांचा जो निधी मिळाला आहे, परंतु त्यांनी काढणी पश्चात जे काही शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता त्यांचेही पैसे यायचे बाकी आहेत. अशा सर्व शेतकऱ्यांचे यील्ड बेसचा पीक विमा असू द्या, काढणी पश्चात नुकसान भरपाईचा पीक विमा असू द्या, लोकलाइज्ड क्लेमचा पीक विमा असू द्या, हे सर्व शेतकरी जे प्रतीक्षेत आहेत, सोलापूर जिल्ह्यासारखेच तर ऐंशी ते सत्तर ते ऐंशी कोटी रुपयाचं वाटप होणं बाकी आहे. तसं सोलापूर असो, धाराशिव असो, लातूर असो, नांदेड असो, सर्व जे पीक विम्यासाठी वंचित राहिलेले शे शेतकरी होते पीक विमा न मिळाल्यापासून, त्या सर्व शेतकऱ्यांना आता पीक विमा पुढील पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे, असे स्पष्ट संकेत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिलेले आहेत. त्यामुळं कुठेतरी असं वाटत होतं की या नवीन पीक विम्याच्या गोंधळामध्ये जे उर्वरित आपला राहिलेला पीक विमा आहे तो मिळतो का नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. अखेर राज्य शासनाला हा निर्णय घेणं भाग पडलं, कारण त्यांच्याकडं जो उर्वरित निधी राहिलेला होता तो निधी त्यांनी विमा कंपनीला पोचता न केल्यामुळं हा निधी आजपर्यंत वाटप करायचा राहिला होता. त्यामुळं राज्य शासनानंच निधी नाही दिल्यानंतर विमा कंपन्या वाटणार कुठून, अशी परिस्थिती निर्माण झाली होती. आणि अखेर राज्य शासनानं तो निधी मंजूर केलेला आहे आणि तो निधी आता विमा कंपनीला पोचता झाल्यानंतर लागलीच त्या पीक विम्याचं वाटपाला खात्यावर शेतकऱ्यांच्या वर्ग होईल. कारण बुलढाणा जिल्ह्यासारखा असो, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, नांदेड, सोलापूर, धाराशिव असे भरपूर जिल्हे आहेत. सोलापूर जिल्ह्यातील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पैसे यायचे आहेत. भरपूर जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या कमेंट होतं, दादा आम्हाला पैसे पडलेले नाही आहेत. कारण राज्य शासन असं वाटत होतं की आता यावर काय प्रतिक्रिया देतं का नाही, परंतु शेवटी अखेर एक हजार अठ्ठावन्न कोटी रुपयाचा निधी राज्य शासनानं मंजूर करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि तो निधी आता पुढील आठ दिवसामध्ये विमा कंपनीला पोचता झाल्यानंतर विमा कंपनीच्या माध्यमातून प्रत्यक्ष शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात होणार आहे. आणि परवाच आपण एक व्हिडिओ बनवला होता की दोनशे सात कोटी रुपये रब्बीचा पीक विमा ही खरीप रब्बी दोन हजार चोवीसचा ही पीक विमा मंजूर झालेला आहे. त्यामुळं आता रब्बीचे बी पैसे येणार आहेत आणि खरीप दोन हजार चोवीसचेही सर्व शेतकऱ्यांना पैसे येणार आहेत. मग तो नैसर्गिक आपत्तीचा असो, हंगामातील प्रतिकूल परिस्थितीचा असो, काढणी पश्चात नुकसान भरपाईचा असो, यील्ड बेसचा असो किंवा उर्वरित पंच्याहत्तर टक्के जो राहिलेला पीक विमा, हे सर्वच पीक विमे आता शेतकऱ्यांच्या खात्यावर पडणार आहेत. त्यामुळे हीच एक अपडेट शेतकऱ्यांना एक आनंदाची बातमी द्यायची होती, कारण खूप शेतकरी कमेंट करून दमलेले होते की पीक विमा आमचा कधी येणार, आणि त्यांनी आशाही सोडलेली होती, अपेक्षाही सोडली होती की आता हे देणार नाहीत. त्यामुळं ज्या अपेक्षा आपण सोडलेल्या होत्या त्या अपेक्षेला आता अखेर फळ आलेलं आहे आणि शेतकऱ्यांना लवकरात लवकर याचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना एक नवीन अपडेट द्यायची होती की जिल्ह्यात जो ज्या ज्या जिल्ह्यामध्ये जे अर्धवट पीक विमा वाटप झालेला आहे त्या सर्व अर्धवट जिल्ह्यातील राहिलेले जे शेतकरी आहेत त्या सर्व शेतकऱ्यांना पुढील पंधरा दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पीक विम्याचे पैसे पडून जाणार आहेत. मग तो सर्व स्टिकर ज्या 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 जिल्ह्याला कुठलं का स्टिकर असणार त्या उर्वरित ज्या स्टिकरचे पैसे मंजूर झाले आहेत ते सर्व पैसे शेतकऱ्यांना मिळून जाणार आहेत. शेतकरी मित्रांनो, जिल्हावाईज अजून अपडेट यायचे. जिल्हावाईज अपडेट आल्यानंतर तात्काळ आपल्या चॅनलवरून व्हिडिओ बनवून पाठवला जाईल. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचवतील. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.